कोंबड्याची टांग, आता असा उभा राहू नकोस. रंगीला बाबा आला ना तर आमच्या डोक्यावर काठी मारून आम्हाला पाडतील इथंच बेहोश. ए बाबा, मी नाही करणार चोरी. माझ्या आईबाबाला कळालं ना तर मला झाडाला बांधून मारतील. ए, त्यांना कसं कळणार रे? इथं कुठं आल्यात तुझे आईबाबा? गप गुमान ककड्या तोड. तुला आठवतंय जेव्हा आपण सरकारी शाळामध्ये शिकायला जात होतो तेव्हा आपली मास्तरनी काय म्हणत होती? बोल, काय म्हणत होती? काय म्हणत होती मास्तरनी? चोरी करना पाप है, उसके घर में सांप है. पप्प्या, मी नाही करणार चोरी, कुठं तर माझ्या घरात साप निघणार. अरे एक कोंबड्याची टांग, मास्तरनी त्याच्यासाठी म्हणत नव्हती. मास्टरनी म्हणत होती कारण त्याला भीती वाटत होती कोणी तर चोरी बिरी करणार नाही पेन पेन्सिल एक दुसऱ्याचे. एक काम करतो पप्प्या, तू ककड्या तोडायला लाग, मी रंगीला बाबा आला की तुला सांगतो. कोंबड्याची टांग, म्हणजे तू बॉर्डरवर थांबणार होय, कुठं तर आतंकवादी आत येऊ नको म्हणून. तर कळालं, तुम्ही रंगीला बाबाच्या शेतात ककड्या चोरायला आलाय. तुला चैन पडा लागली नाही काय? उगाचच आमच्या कामात कशाला टांग अडवा लागलायस? मला माहीत होतं, तुम्हाला बघितलेलं मी गावात शेताकडे जाताना. खरं मी सांगितलं नाही रंगीला बाबाला की तुम्ही ककडी चोरायला निघा लागलाय म्हणून. तुमच्याकडे आलोय मी बघायला काय करा लागलाय ते. हे बघ खेकड्या, कुणाला कळता कामा नाही आपण रंगीला बाबाच्या शेतात ककडी चोरायला आलोय ते. रोजच्या खर्चासाठी आपल्याला पैशाचा बंदोबस्त करायचा आहे म्हणून आपण ककडी चोरा लागलोय. कळालं काय तुला? एक सांगू काय तुला पप्प्या, माझ्या डोसक्यात ना मस्तपैकी एक आयडिया आलाय. काय आयडिया आलाय रे खेकड्या? बघ, आपण तिघजण मिळून ककड्या तोडूया आणि माझ्या बाबाच्या रिक्षामध्ये घालून आपण गावाला घेऊन जाऊया आणि तिथं वेचून येऊया. पैसे येतील, मग आपण मस्तपैकी चैनी करूया. अरे वा, काय भारी आहे रे तुझी आयडिया. मग एक काम करा तुम्ही दोघं पण, मी लवकर लवकर घेऊन जाऊन ठेवून येतो रिक्षात. तुम्ही दोघं जण पटापटा तोडून द्या मला. एक काळ्या, तू लवकर लवकर ककड्या काढत चल आणि ह्यो खेकडा ठेवून येतो रिक्षात ककड्या भरभर भरभर. हे बघ पप्प्या, मी तर तोडायला लागतो, खरं माझ्या घरात कोणाला कळता कामा नये. माझ्या आईबाबा मला लई जोराने मारतील बघ.
अरे काळ्या, किती भ्या लागलायस. आमचे तर सगळं जीवन गेलं याच्यात, कलिंगड ककड्या चोरी करून करून विकून, आणि तू आम्हाला कशाला रे कशाला भीती दाखवा लागलायस? ए बाबा, तुम्हाला काय माहीत, मला इथं कुठून पण धरलं आणि मग मारलं आणि माझे कपडे बिपडे फाटले की मी घरी जाणार. मग मला मम्मी विचारणार तुझे कपडे कसे फाटले. मग मी त्याला सांगितलं की असं असं चोरी करायला लागलं होतं, म्हणजे माझी आई आणखी मला धुणार, धुणं धुतल्यासारखं. काय म्हणालास? तो रंगीला बाबा आम्हाला काय मारणार, उलटा आम्हीच त्याला मारून टाकणार कुठं तर. आपण तिघं जण ते एकटा म्हातारा आम्हाला काय करू शकत नाही. ठीक आहे, मग मी आणि पप्प्या ककड्या काढत जातो आणि तू भरभर भरभर ठेवून ये घरात. हे घे रे खेकड्या, तू पटापटा घरात ठेवून ये आणि पुन्हा ये घ्यायला ककड्या, आम्ही तोपर्यंत तोडून ठेवतो आणखी. चल रे काळ्या, पटपट पटपट ककड्या तोड, पैशाची जुगाड झाणार आणि आपण चैनी करणार. लवकर तो ठेवून येईल एवढ्यात. काय रे ये, अजूनपर्यंत तुम्ही ककड्या काढला नाहीत? काय रे खेकड्या, केवढ्या लवकर ठेवून आलास? काय खाऊन टाकलास काय काय रस्त्यातच? अरे तू खुळा वेळा झालायस काय काय पप्प्या, घरात ठेवून आलाय सगळे ककड्या. अरे तुम्ही दोघं भांडू नका, पटापटा पटापटा ककड्या तोडा. कुठं तर रंगीला बाबा आला ना तर आम्हाला सोडणार नाही मग.
कोंबड्याची टांग, त्यातली ककडी चोर तुम्ही आहेत होय? मी रोज रोज विचार करतोय माझ्या शेतातली ककडी कशी कमी व्हायला लागली. हे तुमचं काम आहे होय तिघांचं. आता तुम्हाला तिघांना जेलमध्ये टाकून सोडतो मी. हा, माझ्या ककड्या चोरताय होय, तुमच्यावर चोरीचा आरोप लावून तुम्हाला तुरुंगात टाकून सोडतो आता.
अरे अरे रंगीला बाबा, मला माफ कर, मी तर पहिल्यांदा आलोय. यो यो पप्प्या घेऊन आलाय मला, मला माहीत नव्हतं असं कसं चोरत्यात ककड्या. यो पप्प्या घेऊन आला मला. अरे अरे ह्यो मी मला माहीत नाही, ह्यो ह्यो घेऊन आलाय मला. मला म्हणा लागला रंगीला बाबाच्या शेतात लई मोठे मोठे ककड्या लागल्या, चल चोरून घेऊन येऊया. अरे खोटारड्या पप्प्या, माझ्यावर खोटारडा आरोप लावू नकोस. तू मला घेऊन आलायस आणि माझं नाव सांगा लागलायस होय.
एक काम करा तुम्ही सगळीजण, पहिला तुम्ही सगळीजण कोंबडे व्हा.
अरे रंगीला बाबा, मला तर कोंबडा व्हायला येत नाही.
मग काय व्हायला येतंय रे तुला?
मी घोडा बनतो, कारण मला कोंबडा नको बनवूस.
कोंबड्याची टांग, तू कोंबडा होणार का तुझ्या बापाला आणून करू इथं? हा, माझ्या शेतातली ककडी चोरायची हिंमत कशी झाली तुमची?
ते सगळं बरोबर आहे रे तुझं बाबा, खरं मला कोंबडा व्हायला येत नाही. तू म्हणतोस तर मी घोडा बनतो आणि मी घोडी बनतो.
कोंबड्याची टांग, पटकनी दोघं जण कोंबडा बनायचं, नाहीतर तुम्हाला दोघांना पण सोडणारच नाही मी. लकडीने तुमचं दोघांचं टसकच फोडून टाकतो.
बघ, तूच बघ आता मला कोंबडा बनायला येते का नाही.
काय रे, ह्यो काय बना लागलायस तू?
घोडा.
कोंबड्याची टांग, तुला कोंबडा बनायला सांगितलंय आणि हे काय तू घोडाघोडी लावलायस?
मी घोडा बनतो, मला मुर्गा बनायला येत नाही. मी घोडा बनतो, तू सांगतोस तर रंगीला बाबा, मला मुर्गा व्हायला येत नाही रे, मी घोडाच बनणार.
कोंबड्याची टांग, गपगुमान बनतोस का नाही कोंबडा? काय घालू लकडी तुझ्या डोसक्यात?
पटकन इथून पळूया, नाहीतर ह्यो टकला म्हातारा मलाच कुठं तर कोंबडा बनवून टाकणार.
कोंबड्याची टांग, ह्यो तर पळून गेला हरामखोर. कोंबड्याची टांग, हे दोघं पण पळून गेले. अरे हरामखोरांनो, तुम्हाला सोडणारच नाही. कुठे चाललाय पळून?